नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
नमस्कार. नमस्कार. बुधवार दिनांक पंधरा मे रोजी लोणावळ्यातील पुरंदरे विद्यालयाच्या मैदानावरती चित्रनगरी लोणावळा एकोणीसशे तेरा ते दोन हजार चोवीस यादों की बारात हा संगीतमय कार्यक्रम सादर होत आहे. कार्यक्रम सायंकाळी साडेसहा वाजता पुरंदरे विद्यालयाच्या मैदानावरती होणार आहे. लोणावळा आणि परिसरात जवळपास अडीचशे ते तीनशे चित्रपटांचं चित्रीकरण झालेलं आहे आणि यंदाचे वर्ष हे या चित्रपट का हे या चित्रपटसृष्टीचे एकशे अकरावे वर्ष आहे आणि याचे औचित्य साधून हा भव्यदिव्य कार्यक्रम पुरंदरे विद्यालयाच्या मैदानावरती आयोजित करण्यात आलेला आहे.
यंदाच्या वर्षी
सदर कार्यक्रमासाठी मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय सुनीलांना शंकरराव शेळके, त्याचप्रमाणे लोणावळ्याच्या माजी नगराध्यक्षा आदरणीय सुरेखाताई जाधव, माजी उपनगराध्यक्ष श्रीधरजी पुजारी आणि इतर मान्यवर उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे चित्रपटसृष्टीतील दिग्गज कलाकार आदरणीय तनुजाजी, आदरणीय जावेद अख्तर, आदरणीय शबाना आझमी, आदरणीय मिलिंद गुणाजी, आदरणीय उत्तम सिंग यां यांसारखे दिग्गज कलाकार या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे एक आगळेवेगळे वैशिष्ट्य म्हणजे हा कार्यक्रम विनामूल्य असून उपस्थित सर्वच रसिक श्रोत्यांसाठी एका भव्य दिव्य अशा लकी ड्रॉचं आयोजनही करण्यात आलेलं आहे. त्यामुळे मी आपणा सर्वांना विनंती करतो, नम्र आवाहन करतो की आपण सर्वांनी या संगीतमय कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा आणि या आनंदोत्सवात आपणही सहभागी व्हावं, ही आपणा सर्वांना नम्र विनंती आणि आवाहन.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.